आमची तळापळी. हो. मम्मी तरी किती बनवते? पण कशा तुम्ही सहज मस्त आहेत ना? कॉलेजमधून सुटली आणि माझ्या चेहऱ्यावरचा आनंद वाटत असेल काहीतरी झालंय. अंकिता आले, तिलाच भेटायला चालले. चला बघू, खूप दिवसांनी भेटणार, एक्सायटेड आहे.
अरे, कहना क्या चाहते हो?
कशी आहे? मस्त आहे. तू कशी आहेस? तुझ्या चेहऱ्यावरचा आनंद बघून तर मला पण खूप झाली. अंकिता, आपल्याला कसं आठवण बिठवण येते का नाही काही?
मग म्हणून आली आज भेटायला लवकर लवकर.
सांगते मी स्टोरी. हा ना, तिला आज मला भेटायचंच होतं. चला जाऊ कुठे कुठे जायचं आता? हा, मी काही खाल्लं नाही सकाळपासून. चला आज खाऊ अंकितासोबत. आलोय आम्ही मोमोज खायला. येऊन येऊन आमच्या फेवरेट ठिकाणी, जिथे मी पण एवढे दिवस खाल्लं नव्हती. आता अंकिता आले, मग तिथे मोमोज खायला. किती आठवण येत नाही इथे मोमोज खायला. आणि प्राचीला केलेला मेसेज, पण प्राची आली नाही, ती गेले पुण्याला ॲडमिशनला. आणि वर्षा जरा गायबच झाले, ती पण नाही आली. त्या आम्हीच भेटतो. तर तुम्हाला वाटत असेल तुम्हीच का भेटता, बाकीचे मेंबर कुठे आहेत? त्यांचं आता प्रत्येकाचं वेगवेगळे. बाकी चल, तुम्हाला सांग मग तुझं कसं चालू आहे, तुझं सगळं आता
चालू आहे आता.
ते ना रोज
2 दिवसात एक वेळा रडते तर आठवण
मग आम्ही पण इथे रडत होता, दिसणार नाही ते दिसत नाही सगळं, पण आठवण तर येतेच. पण दिवाळीला आली, पण ती पहिले मला बोललेली का मी येणार नाहीये, मग तेव्हा माझा मूड ऑफ झालेला. नंतर जेव्हा समोर गेले तेव्हा खूप झाली. मग आता घरी
पोस्टपोन करून आले सगळे मिळून धिंगाणा घातला ऑफिसमध्ये प्रिन्सिपलच्या.
आणि तिच्या चेहऱ्यावरचा ग्लो बघून तुम्हाला समजेल तिला किती आनंद होतो. मग खायलाच आहेत मोमोज, खाऊ आता. चला आपण खायचे ना मोमोज. कसं वाटतंय मोमोज खाऊन खूप दिवसांनी?
मग एकदम स्पायसी स्पायसी.
घेते का पॅक करून आताच ठेवून दे स्टोअर करून.
मला जायला तू वन वीक.
हा ना.
मग ते इथं जिरून जाईल.
आता अजून काय खाऊ दिसेलच आम्ही. तिथून तर निघालो आणि आता आम्ही पाणीपुरी खायला आलो. हिला जबरदस्तीची लांब घेऊन आले मी, येत नव्हती कारण का नाही. मग खायला तर पाहिजे ना, एकच खाऊन द्यायचं, आठवण येईल. पुरी पण आली आहे आमची. जात तर काही नाही, पण अंकिताला खायला घालते. ती कुठं खाईल ना आता, तिला खायला भेटत नाही ना. आम्ही आलोय पाणीपुरी खाऊन. काय खायचंय अजून?
माझं चाललंय, मग झोपवणार तरी माझं चाललंय अजून.
म्हणजे मला इथे झोपवास तू.
हिला काय खायला घालू बघतेच मी, चला.
नको नको,
आणि काय हिला घरीच तर जायचंय, मला पण घरीच जायचंय. माझी तर प्रॅक्टिकल एक्झाम पण झाले, तुम्हाला पण कुठे चाललोय काय माहितीये?
मग नाही माहितीये, खाली फिरवते पोरगी मला.
जिरवते तुझं, म्हणजे तुला काहीतरी खायला घालू शकते.
हा आता काय नाही तरी जिरणार नाही, आता काय खाल्लं तरी ते झोपायला लागणार आहे मग.
मग झोप, मग येते घरी.
हा झोप. मला एवढं बोलते स्वतःनी काय खाल्लंय सांग बरं सकाळपासून.
मला जात नाही पण मी हिला जबरदस्त करणार. मी काय खाईल, मी आहे इथेच, तू थोडी नाही.
मग
एकदा भेटते एवढी, आता भेट होईल ना होईल दिवाळीमध्ये, मग सांगू नाही शकत ना. मला तर फिरायला जायचं इच्छा आहे, पण बघू आता ते किती होईल.
ते टायमावरती आता दिवाळी एक तर आली मी अशा टायमावरती ज्याच्यात कुणाला सांगितलं
अचानक बघू आता काय जायची इच्छा आहे माझी, झालं तर. मी आलोय आम्ही तळावपाळीला. मी हिला तळावपाळी दाखवायला घेऊन आले. कशी वाटली आमची ठाण्याची तळावपाळी?
मला माहितीये तळपाली इथे एक
प्यारी समझ गई। <laughs>
महिना झालाय मला जाऊन. आमची तळपाली तुझी
झाली आता, तू दुसरी झाली. आमच्या तळावपाळीला घेऊन आले मी तिला. बसले, चालत नाही आली आता, चालायला भेटत नाही तिथे, जवळ आहे सगळं, आता चालत नाही. मग तू किती चालवते? म्हणजे चाल,
एक तास रात्री जेवून चालते मी, मग झोप लागते, आता अशी झोप नाही लागत.
हा मग चालत नाही. म्हणजे चाल जरा, फोटो काढतो, फोटो नाही काढले आम्ही.
म्हणजे इथे झोपायला आता नको घरी जायला.
चला तूच लावलंय, झोप ग मग झोप, फराळ करायचंय. आपली तळावपाळी, आमची तळावपाळी.
हो तुमची नाही ती माझी म्हणे, मी पण इथेच राहिली. नको तुमची तुमची करू तू.
निघालोय आम्ही इथून. आईस्क्रीम खायचंय आणि त्याच्यानंतर हा गाव गिळा फिरून मला आईस्क्रीम पाहिजे तसं भेटत नाही. मला अख्खा गावगाव फिरून आता आईस्क्रीम भेटलंय.
आता भेटला आमचा आईस्क्रीम आम्हाला.
चला खातो आता. ही तर घाई करते नुसती घरी जायची घाई, घरी जायची घाई नाहीये, मी तिच्याकडे परत यावं ना म्हणून ती मला घाई करते. मुलगी चिडली आहे ही.
ठीक आहे. काय आहे
पोरीला एवढी ब्राउनी.
बघा का
Welcome back Parle-G girl. आनंद नाही होणार का मला? आणि ही पोरगी हसत पण नाही.
किती आपण एवढं भरपूर आहे ना हसत असं नाही आता.
आता रड, आता रडेल, आता कटिंग मीच बोलतो चालली आहेत मॅडम. थांब बोली तर थांबत नाही. कसं वाटलं welcome back Parle-G girl?
म्हणजे ती येणार ना रिटर्न म्हणून.
तुम्हाला प्रश्न पडेल welcome back एक महिना तर झालाय, असं काही नाहीये. ते पण मी आवडलं ना welcome back Parle-G girl?
एकदम मस्त वाटत.
ती झालेली थोडी इमोशनल.
आवरलं अजून इथे 1% पण असं नाही झालं.
अगं ते
बघितलं खायचंच होतं त्याच्यामध्ये आल्यापासून हे खा ते खा हे खा ते खा.
तसं नाही. अरे तू आणि तुम्हाला नाही का आम्ही खातो, गप्पा पण खूप मारल्या तर दिसलाय. अरे म्हणजे welcome बॅकचं सेलिब्रेशन आवडलं का असं?
मग खूप मस्त आवडलं.
रडणार होती ती पण रडली नाही, कारण तिला माहिती आहे मी रडली तर लगेच मी पण सुरू होईल इथं, म्हणून.
नाही रडणार आता.
कसं चालेल,
मस्त झाला आजचा दिवस.
आठवण येईल घरी गेल्यावर. टेन्शन नाही, तिकडे कुठे चालले, तिकडे जाईल ते. चालेल, नीट जा.
नीट जाईल, तू पण जा नीट जा.
Thank you, आलात तुम्ही, आलात तुमचा वेळ आता वेळ काढून आम्हाला भेटायला.
तुम्ही पण thank you, तुमची प्रॅक्टिकल लवकर संपवून आला तुम्ही.
मग बाबा स्ट्रगल बघितलं ते तुम्ही. चालेल, चल बाय बाय.
हा Bye bye.
आले मी घरी, फ्रेश वगैरे झाले आणि दिवाळीचं फराळ तर आमच्याकडे अजून बनायचं स्टार्ट झालं नाही, तो तर बनेल, पण भलतंच कामाला बस दाखवते. चला दिवाळी आले, फराळ करायचा तर ओंकार दाबा काय हे दीदीने नवीन सुरू केलंय रांगोळ्यांचं, तेच बनवते. आणि मम्मी एका साईडला कंदीलच्या ऑर्डर पण घेते. मम्मी, लोक फराळ करतात ग, तू कंदील करतेस.
बंद करो, हाथ जोड़ के.
फराळ कधी बनेल? आता सुरू होईल. आता काय, माझी पण प्रॅक्टिकल एक्झाम झाली, मम्मी माझी पण वाट बघत होती. ओनर आली आहे, आपण तिच्याशी कॉन्टॅक्ट करू आता. दीदी, किती ऑर्डर आहेत आता? तर मला पण मदत करायची. मी 2 दिवस केले तिला. प्रिशा आलेली आणि काकी. प्रिशा चालली, बाय प्रिशा. आमचं फराळाचा आज स्टार्ट होईल तसं झालं आहे. शंकरपाळ्या बनवायला घेतल्या, पण मी तळायला जाईल. मग मी तरी किती बनवतेय, मला द्यायचंय पण आहे. चला आता दाखवतेच होतं तसं. ते शंकरपाळ्या करते, लाटून देते आणि मी ते तळायला बसते. चला कर. शंकरपाळ्या तळणं चालूच होतं आणि यांचा व्हिडिओ कॉल आला आणि मामी इथे एंटरटेन करते. आणि दक्षितने खूप मोठा पराक्रम केला दिवाळीच्या अगोदर. काय केलंय काव्य, जरा एक्सप्लेन करून सांग सगळ्यांनाच. कसा काय? बघा, बघू दक्षितला चालूच आहे अजून, वाजलेत 12, काम चालूच आहे. आणि या जरा माझ्याकडून पहिले करपल्यात, तर मम्मी करते. होत आहेत ना आता बरोबर? वाजलेत आणि आम्ही काम करतोय रांगोळीचं, दीदी आणि मी. दीदी तर रोज बसते, पण मी आता एवढे दिवस अभ्यासामुळे बसत नव्हते, आता बसलोय. एकच पट्टी करते मगासपासून आणि हिने हार्डवालं मला दिलं आणि स्वतः इझीवालं करायला बसले. 2 वाजले आणि आता आम्ही स्टॉप करतोय आमचं काम, कारण का दीदीचा हात दुखत. आजचा दिवस बघितलाच तुम्ही, अंकिता भेटली, नंतर घरात येऊन दीदीचं काम पण बघितलं. आता हे तिचं चालूच राहील. असं भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.